विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. थोडंसं आणखी प्रॉब्लेम आला मला. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. आज आपण संख्याज्ञान, बरेचसे विद्यार्थी नवीन जुडलेले आहेत आणि जुन्या विद्यार्थ्यांचं पण रिव्हिजन, त्यासाठी आज आपण संख्याज्ञान हा घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपल्याला आपण सर्वप्रथम संख्यांचे अक्षरी लेखन हा घटक अभ्यासू. थोडंसं मोबाईल आडवा धरून पहा. संख्यांचे अक्षरी लेखन, त्यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न आहे आजच्या ह्याच्यामध्ये चारशे सॉरी चार आठ पाच ही जी दिलेली संख्या आहे, ही संख्या आपल्याला काय करायची आहे, तर ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेख लेखन करायचे आहे, लिहायचे. मग ही चार आठ पाच ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायचे, तर काय करा, या संख्येचं वाचन करा. म्हणजे हे पाच कोणत्या स्थानावर आहे, एकक आहे, आठ का आहे, दशक आहे, चार का आहे, शतक आहे. मग आता डावीकडून पहिला अंक काय, चार, तो कोणत्या स्थानावर आहे, शतक. मग आता चार शतक म्हणजे काय झालं, चारशे. आणि हे एकक आणि दशक दोघाला एकत्रित वाचन करा. आठावर पाच पंच्याऐंशी, चारशे पंच्याऐंशी. कोणती संख्या ही, चारशे पंच्याऐंशी आहे. आलं. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहू आपण. नऊ दोन चार ही संख्या आपल्याला काय करायची, या संख्येचं आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचे, नऊ दोन चार. मग ही संख्या आपण अक्षरामध्ये लेखन करत असताना आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम काय करावं लागेल, हा चार प्रत्येकाचे स्थान निश्चित करा. म्हणजे हे चार कोणत्या स्थानावर आहे एकक, दोन कोणत्या स्थानावर आहे दशक, नऊ कोणत्या स्थानावर आहे शतक. आता याचा अर्थ काय झाला, नऊ शतक, नऊ शतक म्हणजे नऊशे, हे दोनावर चार चोवीस, नऊ शतक म्हणजे नऊशे चोवीस आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पहा, पाच शून्य दोन शून्य ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचे. पाच शून्य दोन शून्य या संख्येचं आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. पाच शून्य दोन शून्य. तर पहा, एकक, दशक, शतक, हजार. एकक, दशक, शतक, हजार. मग आता डावीकडून पहिला अंक काय पाच, कोणत्या स्थानावर आहे तो हजार स्थानावर आहे. मग किती हजार झाले तर पाच हजार. किती शतक, शून्य शतक, मग हे लिहायची काही गरज नाही. किती दशक, दोन दशक म्हणजे वीस, आणि किती एकक शून्य म्हणजे काय झालं हे पाच हजार वीस. हे या संख्येचं लेखन आहे अक्षरामध्ये पाच हजार वीस. आलं का लक्षात? पाच हजार वीस, पाच हजार वीस. पुढचा प्रश्न आहे नऊ तीन आठ शून्य ही संख्या अक्षरात लिहा. नऊ तीन आठ शून्य ही संख्या आपल्याला काय करायची, अक्षरामध्ये लेखन करायचे या संख्येचं. मग आपण कसं लिहाल या संख्येला अक्षरामध्ये? वाचन करा. हे काय एकक, हे दशक, शतक, हजार. मग किती हजार? नऊ हजार. नऊ हजार. त्याच्यानंतर काय शतक, किती शतक आहे? तीन शतक, म्हणजे तीन शतक म्हणजे तीनशे, तीन शतक म्हणजे तीनशे, नऊ हजार तीनशे ऐंशी. आठ दशक म्हणजे ऐंशी आणि शून्य एकक आहे.
नऊ हजार तीनशे ऐंशी ही संख्या कोणती आहे? नऊ हजार तीनशे ऐंशी ही संख्या आहे. चला, गित्ते, जगताप, लिंगे, घुले, कर्डिले, धपाटे, कदम, गजानन, शिंदे, रुद्रा. छान. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. आपण रिव्हिजन घेत आहोत, रिव्हिजन घेत घेत पुढे जात आहोत. पाचवा प्रश्न आहे आपला, एक दोन तीन चार पाच या संख्येला आपल्याला काय करायचे? अक्षरामध्ये लेखन करायचे. ही संख्या आपल्याला अक्षरी लेखन करायची आहे. तर मग ह्या संख्येचं आपण अक्षरी लेखता लेखन करत असताना काय, एकतर काय करा, हे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आता ह्याच्यामध्ये ही एकक किती आहे? पाच. दशक किती आहे? चार. शतक किती आहे? तीन. हजार किती आहे? दोन. आणि दस हजार किती आहे? एक. मग हे हजार आणि दस हजार मिळून काय झाले? बारा. मग हे बारा हजार किती शतक झाले? तीन शतक. तीन शतक म्हणजे तीनशे. बारा हजार तीनशे चार दशक पाच एकक म्हणजे पंचेचाळीस. काय येईल उत्तर आपलं? बारा हजार तीनशे पंचेचाळीस हे उत्तर असेल. बारा हजार तीनशे पंचेचाळीस. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. चार आठ शून्य शून्य सात या संख्येला आपल्याला काय करायचं आहे? ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायची आहे. चार आठ शून्य शून्य सात, चार आठ शून्य शून्य सात ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायची आहे. तर आपल्याला ही या संख्येचं जर लेखन करायचं असेल तर कसं कशा पद्धतीने लिहावं लागेल? तर पहा, हे काय आहे? एकक, दशक, शतक, हजार, हे दस हजार. मग हजार आणि दस हजार मिळून काय काय संख्या तयार झाली? अठ्ठेचाळीस. मग हे अठ्ठेचाळीस का अठ्ठेचाळीस आहे? हजार, अठ्ठेचाळीस हजार. शतक शून्य आहे, दशक शून्य आहे, फक्त एकक आहे किती? सात. मग काय उत्तर असेल? अठ्ठेचाळीस हजार सात. अठ्ठेचाळीस हजार सात हे उत्तर असेल.
वर्तमानपत्र, पुस्तक, कागद, जाड प्लास्टिकच्या पिशव्या,
आलं का लक्षात? अठ्ठेचाळीस हजार सात.
निळ्या डब्यात निळ्या डब्यात द्यावे.
सई गित्ते, चला गित्ते लढ लावले. अबा ते फटाकड्याची लढ लावल्यासारखं लय मोठी लढच लावली गित्तेने.
इत्यादी कचरा लाल डब्यात लाल डब्यामध्ये द्यावे.
हम्म हॅलो,
नगर परिषद वतीनं
काय नाही बाळा, लाईव्ह तास चालू आहे, बोल की.
करून दिलेल्या ओला व सुक्या कचऱ्याची वेगवेगळ्या पद्धतीने
हम्म एक दोन मिनिटांनी करते मम्मी. हे मम्मीला बोल.
हॅलो.
चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एक शून्य पाच पाच शून्य ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायची आहे. का आहे ही संख्या एक शून्य पाच पाच? तर पहा, हे एकक, दशक, शतक, हजार आणि हे दस हजार. मग हे दहा हजार, दहा हजार पाचशे, किती शतक? पाच शतक आहे, मग पाचशे. किती दशक? पाच दशक. एक दशक म्हणजे दहा, पाच दशक म्हणजे पन्नास, आणि हे शून्य म्हणजे काय राहिलं? ते पन्नासच राहिलं. दहा हजार पाचशे पन्नास, दहा हजार पाचशे पन्नास आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण.
एक दोन चार शून्य शून्य आठ ही संख्या आपल्याला काय करायची आहे? अक्षरामध्ये लिहायची आहे. मग ही अक्षरामध्ये कशी लिहावी लागेल आपल्याला? तर पहा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष. मग एकक काय आठ, त्याच्यानंतर दशक शून्य, शतक शून्य, त्याच्यानंतर हजार चार आहे, दस हजार दोन आहे, लाखाच्या ठिकाणी एक लाख आहे. मग आता ही काय झाली संख्या? काय झाली ही संख्या? किती लाख आहे? एक लाख. एक लाख किंवा एक लक्ष. हे हजार आणि दस हजार मिळून काय झाली हे? एक दस हजार म्हणजे दहा, दोन दस हजार म्हणजे वीस, आणि हे चार हजार किती झाले? चोवीस हजार. चोवीस हजार. शतक शून्य, दशक शून्य, एक किती आठ, हे आठ म्हणजे एक लाख चोवीस हजार आठ. एक लाख चोवीस हजार आठ हे या प्रश्नाचं उत्तर असेल. एक लाख चोवीस हजार आठ. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
अशा ठिकाणी तंबाखू, प्लास्टिक आगळे, प्लास्टिक ड्रम, प्लास्टिक पिशव्या
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण.
एखाद्या व्यक्तीने तीन वेळा पुन्हा नेल्यास त्या व्यक्तीस पंचवीस हजार रुपये दंड किंवा
चार आठ दोन शून्य शून्य सात ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायची या संख्येचं. पहा संख्या काय आहे? चार आठ दोन शून्य शून्य सात म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, हे दस हजार आणि लक्ष. मग किती लक्ष? चार लक्ष ब्याऐंशी हजार. चार लक्ष ब्याऐंशी हजार सात हे उत्तर असेल त्याचं. काय असेल उत्तर? चार लक्ष ब्याऐंशी हजार सात. आलं का लक्षात?
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. नऊ आठ दोन चार सहा आठ ही संख्या आपल्याला अक्षरात अक्षरात लेखन करायचे. हे काय नऊ आठ दोन चार सहा आठ, मग हा काय आहे आठ एकक आहे, दशक काय सहा आहे, शतक काय चार आहे, मग हे हजार आणि हे दस हजार आणि हे काय आहे लक्ष. मग किती लक्ष? नऊ लक्ष. मग आता आठ दस हजार म्हणजे हे ऐंशी हजार आणि दोन हजार ब्याऐंशी हजार. त्याच्यानंतर चार शतक चारशे अडुसष्ट, नऊ लक्ष ब्याऐंशी हजार चारशे अडुसष्ट हे उत्तर असेल ह्याचं. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या एका प्रश्नाकडे जाऊ आपण. या संख्येचं वाचन करायचं आहे आणि त्या या संख्येला वाचन करून अक्षरात लिहायचं आहे. म्हणजे नऊ शून्य शून्य दोन शून्य शून्य सात, हे इथं काय सात काय एक काय, हे दशक शतक हजार, दोन काय हजार आहे, हे दस हजार लक्ष आणि हे दस लक्ष. हे एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष दस लक्ष म्हणजे नव्वद लाख, नव्वद लाख दोन हजार दोन हजार सात, नव्वद लाख दोन हजार सात या संख्येचं हे लेखन आहे. चला, मुलं खूपच कमी आहेत हो. हम्म चला सर्वांना सांगा, लाईव्ह तासिका दररोजच्या आहेत. थोडंसं रविवार आहे, मला काम आहे, परत पाचवी नवोदयच्या मुलांची चाचणी द्यायची आहे, त्यामुळं थोडंसं इथं आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. परत संध्याकाळच्या तासिकेमध्ये भेटू.